आजचा दिवस एकदम खास असणार आहे आणि आजची घटना सुद्धा एकदम खास असणार आहे, कारण का भारताचा सर्वात मोठा अतिरेकी, कुख्यात डॉन आणि ज्याला अख्ख्या जगाने मोस्ट वॉन्टेड अतिरेकीमध्ये स्थान ठेवले आहे, त्याच्यावरती बक्कळ 200 करोडचं पारितोषिक जाहीर केलेलं आहे. त्याच एका डॉनबद्दल तुम्हाला आजची घटना सांगणार आहे. तो सुद्धा त्याच्या वाढदिवसाच्या आधीच मृत्युमुखी पडला. कसा पडला? त्याचं नाव आहे दाऊद इब्राहिम, ज्याच्या मरणाच्या अनेक वेळा वावट्या उठवल्या गेलेल्या आहेत. तो कसा मारला गेला, का मारला गेला, याबद्दल संपूर्ण घटना तुम्हाला सांगणार आहे. खरं आहे की खोटं आहे त्याबद्दल पण सांगणार आहे. मृत्यूबद्दल 5 मुख्य कारण सुद्धा तुम्हाला सांगणार आहेत. खूप सारे नवीन खुलासे सुद्धा असणार आहेत. नवीन राज सुद्धा आज आपल्या व्हिडिओ मार्फत उघडण्यात येणार आहेत. सर्वात प्रथम वार्ता करूया मृत्यू पडल्याबद्दल जे 5 मुख्य कारण सांगण्यात आले आहेत त्याच्याबद्दल. पहिलं मुख्य कारण आहे की दाऊदची तब्येत आता खूप खराब आहे, म्हणजेच त्याला कधीही काहीही होऊ शकतो. याचा अर्थ जीवन आणि मृत्यूच्या दाढेमध्ये आता अडकलेला आहे. दुसरं मुख्य कारण हे आहे की ज्या कराचीच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे त्या हॉस्पिटलला संपूर्ण पाकिस्तानी सैन्याचा वेढा आहे आणि ISIचा सुद्धा कडक बंदोबस्त आहे. पुष्कळशा प्रमाणामध्ये बॉडीगार्ड सुद्धा उपस्थित केलेले आहेत. तिसरं मुख्य कारण हे आहे की या घटनेनंतर अख्ख्या पाकिस्तानामध्ये इंटरनेटची सेवा ही ठप्प करण्यात आलेली आहे. याचं कारण सांगण्यात आलेले आहे की पाकिस्तान सरकार दाऊदचे मृत्यूची खबर दाबण्याचा प्रयत्न करत आहे. चौथी खबर अशी आहे की दाऊदला जहर हे त्याच्याच कराचीमधील घरामध्ये देण्यात आलेलं आहे. ते सांगण्यात येत आहे की दाऊदचे जे नातलग आहेत त्या सर्वांना पाकिस्तानची गुप्त यंत्रणा ISIने गुप्त ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. तसेच रावळपिंडीमध्ये हायकमांडनी एक गुप्त मीटिंग सुद्धा बोलवण्यात आली होती, ज्याच्यावरून हे तर निष्पन्न होतं की पाकिस्तान सरकार हे काहीतरी जगापासून लपवण्याचा प्रयत्न करत आहे. अरे ये भावा, तुम्हाला खरंच हे जाणून घेण्याची इच्छा झाली आहे ना आता की दाऊदला खरंच जहर दिलेला आहे की नाही, मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर एवढा मोठा प्लान कोणी आखलेला आहे? याचे दोन संक्षिप्त उत्तर आहेत, भारत आणि पाकिस्तान. आणि भारताचा इतिहास तुम्हाला सर्वांना ठाऊकच असेल की भारत या शत्रूला त्याच्या जमिनीवरती जाऊन तिथेच त्याला गाडतो. आणि दाऊद तर भारताचा सगळ्यात मोठा मोस्ट वॉन्टेड अतिरेकी आहे. मला वाटत असेल की भारताच्या खुफिया एजन्सीनी ह्या प्लान रचून मारलं गेलं असावं. आपण तर हेच ऐकलेलं आहे की दाऊद हा पाकिस्तानचा लाडला आहे, पाकिस्तानच त्याला पाळत आहे, पोसत आहे. पाकिस्तानचं जावई सुद्धा आहे.
त्याला भले पाकिस्तान का मारेल, पण इतक्या वर्षांपासून ह्या गोष्टीवरती जे पण पत्रकार एजन्सीज करत आहेत त्या सर्वांचा डाऊट हा पाकिस्तानवरतीच आहे. दाऊदला अगर जहर दिलेला आहे, त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर ते काम फक्त पाकिस्ताननीच केलेलं आहे. याचा सर्वात मोठा प्रश्न असेल की पाकिस्तान दाऊदला का मारतोय? चला तर मग तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर सुद्धा देण्याचा प्रयत्न करतो. पण भावांनो, तुम्हाला हे जरूर नमूद करू इच्छितो की प्रत्येक वेळी दाऊदच्या वाढदिवसाच्या आधीच त्याच्या मृत्यूच्या वावड्या का उठवल्या जातात, का उठतात, कुठून उठतात? कारण हे पहिल्यांदाच घडलेलं नाहीये. दाऊद हा आपल्या 68व्या वाढदिवसानिमित्त खूप मोठ्या पार्टीचं आयोजन करत होता आणि त्याच्या आधीच त्याला कोणीतरी जहर देऊन मारला आणि या गोष्टीची वार्ता अख्ख्या जगामध्ये पसरली. त्याच्या आधी सुद्धा 5 जून 2020 ला सुद्धा अशीच वावडी उडवलेली की दाऊदला कोरोना झाला आणि त्या मेलाय म्हणून. ही वार्ता संपूर्ण चुकीची ठरली, अफवा ठरली. मागे झालं तर 2017ला सुद्धा दाऊदचा मृत्यू हा हार्ट अटॅकने झाल्याचा दावा केला गेला होता. सुद्धा 2016, 2015, 2014, 2013 मध्ये सुद्धा दाऊद इब्राहिम मेल्याच्या वार्ता उठलेल्या आहेत. प्रत्येक वेळी जशा ह्या मृत्यूच्या वार्ता पसरल्या तितक्याच लवकर त्या शमल्या सुद्धा, अफवा ठरल्या सुद्धा. ज्यावेळी ही वार्ता भारतामध्ये समजण्यात येते की दाऊद मेलाय, त्या त्यावेळी ह्या गोष्टीला चवीने ह्या भारतामध्ये सांगितलं जातं. पण ह्या वर्षी या गोष्टीवरती सर्वजणच विश्वास ठेवत आहेत, कारण का भारताचे मोस्ट वॉन्टेड जे अतिरेकी पाकिस्तानामध्ये लपून बसलेले आहेत त्यांची खूपच वाईट परिस्थिती आहे, खूप वाईट दिवस आल्याचं कळतंय. कारण का भारताचे जे 48 मोस्ट वॉन्टेड अतिरेकी पाकिस्तानमध्ये लपून बसलेले आहेत त्यांच्यापैकी 22 जणांना मागील 1.5 वर्षामध्ये यमसदनी धाडण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे दाऊदला जहर दिलेल्याची वार्तावरती सुद्धा विश्वास ठेवण्यात येत आहे. भावांनो ऐका, दाऊद हा पाकिस्तानमध्ये आहे, राहत आहे की नव्हता, जिवंत आहे की मारला गेलाय, बिमार आहे, या गोष्टीची कबुली कधीही पाकिस्तान देणार नाही. पण पाकिस्तानचं खोटं तेव्हा पकडण्यात आलं ज्यावेळी दाऊदच्या नातेवाईकांचे पासपोर्ट हे पाकिस्तानमधील ॲड्रेसवरचे निघाले. दाऊदची बायको मजबीन शेख, मोईन नवाज त्याचा मुलगा, सोनिया मोईन शेख त्याच्या मुलाची बायको, सर्वांचा पासपोर्ट भारताच्या एजन्सीच्या हाती लागलेला आहे. आणि हे पासपोर्ट जवळजवळ 3-4 वर्षांपूर्वीचे असतील आणि त्याच्यावरचा पत्ता हा पाकिस्तानामधील आहे. अनु ऐका, पाकिस्तानामधील तो पत्ता D13 Block 4 KDA Scheme 5 Clifton, Karachi, Pakistan.
तेच नाही, दाऊदचा जो पासपोर्ट भेटलाय त्याच्यावरती सुद्धा हाच पत्ता नमूद केलेला आहे आणि त्याच्यावर त्याचं नाव लिहिलं आहे शेख दाऊद हसन. पासपोर्टच त्याचा पत्ता सांगतायत, पण पाकिस्तान अजिबात स्वीकारायला तयार नाहीये की तो इथे राहत नाहीये, दुबईमध्ये राहतोय. ऐकलं तर पाकिस्तानचं कसं आहे, चोराच्या उलट्या बोंबा. तो कधी स्वीकार करेल ह्या गोष्टीला की दाऊदचा मृत्यू झालेला आहे म्हणून? एक वार्ता सांगतो भावांनो, कदाचित तुम्ही ही वार्ता क्वचितच ऐकली असेल. वर्ष असतं 2013. दाऊदचं मरण निश्चित असतं. कारण का? कारणही तसंच आहे. आपल्या भारताची खुफिया एजन्सी आणि इस्रायलची खुफिया एजन्सी या दोघांनीही मिळून दाऊदला कराचीमध्ये ठोकण्याचा प्लान पण आखलेला, ज्याचं नाव होतं सुपर बॉईज. संपूर्ण ऑपरेशनमध्ये 9 कमांडोज होते जे दाऊदला कराचीमध्ये ठोकण्यासाठी संपूर्ण सेटअप लावून बसलेले आहेत. त्या दिवशी त्याचं मरण निश्चित होतं, पण अचानक कोणाचा तरी त्या टीमला फोन आला आणि हे ऑपरेशन जागच्या जागी थांबवण्यात आलं. आणि त्या काळामध्ये भारतामध्ये UPAची सरकार होती. तर मग भावांनो, तुम्हाला वाटत नाही का याच्यावरती सुद्धा एक इन्क्वायरी व्हावी की ती फोन करणारी गद्दार व्यक्ती कोण होती, तो फोन का केलेला, कोणी केलेला? पण भारताच्या राजनीतीमध्ये असल्या छोट्या मोठ्या गोष्टी या घडत असतात आणि त्याच्यावरती कोणी सुद्धा लक्ष देत नाही. ही कुठलीही छोटी मोठी घडामोड किंवा घटना नव्हती. त्या दिवशी जर दाऊद मेला असता तर बहुतेक भारताच्या मोठमोठ्या राजनीतिक पार्ट्यांना दाऊदला भारतात आणण्याच्या दाव्यावरतून राजनीती खेळता नसती आली. काय का भावांनो, दाऊदला जर झेर दिलेला आहे तर कोणी दिलेला आहे याच्यावरती आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की पाकिस्तान. पण ही वार्ता आपण नाही सांगत आहेत. खऱ्या अर्थाने ही गोष्ट पाकिस्तानातील मोठे मोठे पत्रकार आणि मोठमोठी लोक करत आहेत. कारण त्यांचं म्हणणं आहे जर दाऊदला जहर दिलेलं आहे तर ते काम पाकिस्ताननीच केलेलं असावं. त्याचं कारणही असं आहे की दाऊद पाकिस्तानवरती सध्या खूप मोठं ओझं ठरत आहे, डोकेदुखी ठरत आहे असं त्या लोकांचं म्हणणं आहे. आणि त्याच्या मागील घटना ही अशी आहे की आज पाकिस्तान अख्ख्या जगामध्ये बॅकफूटवरती आलेला आहे आणि पाकिस्तानची महागाई ही खूप जास्त मोठा उच्चांक गाठत आहे. सध्याच्या घडीला पाकिस्तानामध्ये ना रोजगार आहे ना सुविधांचा काही ठिकाण आहे आणि जे आपण सरकार निवडून देत आहेत ते सरकार गफले करून, घोटाळेबाजी करून पाकिस्तानावरती कर्जाचा डोंगर मोठा करण्यामध्ये हातभार लावत आहेत. पण जेव्हापासून भारतामध्ये मोदी सरकार आलेली आहे तेव्हापासून मोदी सरकारने आपल्या तल्लख बुद्धीने पाकिस्तानामधील लढलेले आतंकवादी आणि आतंकवादला अख्ख्या जगासमोर उघड केले करण्याचा प्रयत्न केला. त्याचा परिणाम स्वरूप असा झाला की UN पासून अख्ख्या दुनियामध्ये पाकिस्तानची प्रतिमा आणखीनच मलिन होत गेली. अख्खं जग हे पाकिस्तानाशी नफरत करायला लागलेलं आहे. अमेरिकेने तर पाकिस्तानला पुरवण्यात येणारा फंड, पैसाच बंद करून टाकलेला आहे आणि वर्ल्ड बँक सुद्धा पाकिस्तानला कुठल्याही प्रकारचं लोन देण्यात इच्छुक नाहीये.
उलट पाकिस्तानवरती कर्जच कर्ज वाढत चाललेलं आहे. याच्यामध्येच इतर देशांच्या पंक्तीमध्ये पाकिस्तान वेगळाच दिसत आहे. पाकिस्तान आर्मी आणि सरकार आपली मलिन प्रतिमा सुधारवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांची इमेज क्लीन तेव्हाच होईल ज्यावेळी पाकिस्तानमधील दडलेला आतंकवाद आणि आतंकवादी साफ होतील. मागील 1-1.5 वर्षांपासून पाकिस्तानामधील आतंकवाद्यांना कोणीतरी ठोकत आहे. अज्ञात लोक येतात आणि मोठमोठ्या आतंकवादी संघटनांशी जोडलेल्या आतंकवाद्यांना ठोकून निघून जात आहे. काही लोकांचं तर म्हणणं आहे की पाकिस्तानमध्ये जाऊन जे अतिरेक्यांना ठोकण्यात आले ते मोदी सरकारचं काम आहे, भारताच्या खुफिया एजन्सीचं काम आहे म्हणून. आणि काही लोकांचं असंही म्हणणं आहे की हे काम पाकिस्तानचं आहे. सायलेंट होऊन व्हायलेंट प्रकारचा आतंकवाद संपवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामधून पाकिस्तान जगाला संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे की पाकिस्तानमध्ये कुठल्याही प्रकारचा आतंकवाद आणि आतंकवादी शिल्लक राहिलेले नाहीयेत, ज्याच्यामुळे पाकिस्तानची अख्ख्या जगामध्ये क्लीन इमेज बनण्याचा प्रयत्न होईल. त्यातच अशी खबर निघून येते की दाऊदला विष देण्याचा प्रयत्न झालेला आहे. होऊ शकतं की हे काम सुद्धा पाकिस्तानने केलेलं असावं आणि UNने तर दाऊदला अतिरेकी घोषित केलेलं आहे आणि त्याच्यावरती 200 करोडचं पारितोषिक सुद्धा जाहीर केलेलं आहे. भावांनो, आजपर्यंत हेच सांगण्यात आलेलं आहे की दाऊद हा पाकिस्तानातील कराचीमध्ये लपून राहिलेला आहे आणि पाकिस्तानची प्रतिमाही मलिन होत गेली. होऊ शकतं पाकिस्ताननेच दाऊदला मारलं असावं. पण भावांनो, ही फक्त वार्ताच आहे, याचा कुठल्याही प्रकारचा ठोस सबळ असा पुरावा नाही आहे कोणाकडेच. आपापल्या नॉलेजच्या बुद्धिमत्तेप्रमाणे वार्ता करत आहे. आणि याच्यामध्येच छोटा शकील सोशल मीडियावरती येऊन या सर्व दाव्यांना फेटाळून काढतोय. सूत्रांच्या म्हणण्यानुसार छोटा शकील सांगतोय की दाऊदला कुठल्याही प्रकारचं विषबाधा झालेली नाहीये, कोणीही विष दिलेलं नाहीये. भाई 101% सुखरूप आहे आणि त्याच्या आसपास कोणी भटकू सुद्धा शकत नाहीये. इतका खतरनाक त्याच्या इर्दगिर्द सुरक्षा रक्षकांचा घेर आहे. त्याचं असंही म्हणणं आहे की काही लोक आहेत अशी जी दाऊदच्या वाढदिवसाच्या आधी त्याच्या मरणाची वार्ता पसरवतात. असं याच्या आधी सुद्धा अनेक वेळा झालेलं आहे आणि ही वार्ता सुद्धा खोटी आहे आणि भाईला काहीच झालेलं नाही. भाई एकदम सुखरूप, तंदुरुस्त, स्वस्थ आहे. बघा भावांनो, खरं तर कोणालाच माहीत नाहीये, जो तो आपापल्या परीने वार्ता करत आहे. तुम्हाला दोन्ही प्रकारची साईड आपल्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुम्हीच ठरवा की काय खरं आहे आणि काय खोटं आहे आणि आम्हाला सुद्धा कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. ही घटना तुम्हाला सांगण्याचा उद्देश आपला कोणालाही बदनाम करणं किंवा कोणाचाही अपमान करण्याचा नाहीये, तर तुम्हाला सतर्क आणि जागृत करण्याचा आहे.